गँगस्टर सलीम कुत्ताशी मधुकर बडगुजरचे संबंध काय? व्हिडिओ दाखवत नितेश राणेंकडून कारवाईची मागणी, तर फडणवीसांकडून एसआयटीची स्थापना, बडगुजर यांनी सर्व आरोप फेटाळले. बीड जाळपोळ प्रकरणी 2 दिवसात एसआयटी स्थापन करण्याची फडणवीसांची घोषणा, तर दंगलीत सहभाग असणाऱ्या कोणत्याही आरोपींना सोडणार नसल्याचा दिला इशारा. आरक्षणासाठी आतापर्यंत काय काय केलं 17 डिसेंबरपर्यंत सांगा, अन्यथा सर्व व्हिडिओ फोटो समोर आणणार, मराठा आंदोलक जरांगेंचा सरकारला इशारा. शिवसेना आमदार अपात्रतेच्या निकालासाठी विधानसभा अध्यक्षांना सुप्रीम कोर्टाकडून मुदतवाढ, नार्वेकरांना 10 जानेवारीपर्यंत निकाल द्यावा लागणार. उत्तर मुंबईसाठी केंद्रीय मंत्री सीतारामन किंवा पियुष गोयल यांना उमेदवारीची शक्यता, तर बीडमधून पंकजांच्या नावाची चर्चा. भाजप नवा पॅटर्न राज्यातही राबवणार का याकडे लक्ष. मंदिरातील दानाचा वापर फक्त हिंदूंसाठी करावा, धर्मावर श्रद्धा नसणाऱ्यांसाठी खर्च नको, विश्व हिंदू परिषदेची मागणी. श्रीकांत शिंदेंविरोधात आदित्य ठाकरे उतरणार रिंगणात, कल्याणमधून लोकसभेची निवडणूक लढण्याची शक्यता, साम टीव्हीला सूत्रांची माहिती. आणि हिवाळी अधिवेशन संपण्याआधी शेतकऱ्यांना मिळणार विशेष पॅकेज, पॅकेजसाठी प्लॅनिंग ठरल्याचं अजित पवारांनी केलं जाहीर.